नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झाली ना? किती वाजले?
हो, संध्याकाळ
चार,
साडेचार.
साडेचार.
साडेचार वाजलेत. आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं शिवसृष्टी ॲग्रो टुरिझममध्ये आपण आलेलो तापोळ्यामध्ये. एक दिवस म्हणजे एक नाईट आणि दिवस मजा केली पूर्ण. बरंच काय काय केलं, बोटिंग केली, स्विमिंग केली आणि बरीच सारी मजा, बऱ्याच साऱ्या आठवणी सर्व काही घेऊन आता निघालेलो आहे. तापोळ्याच्या या शिवसागर जलाशयाच्या भागातून आत्ता आपण जाणार आहे महाबळेश्वरला. महाबळेश्वरवरून पाचगणी करत वाईचा बघूया, जर आपल्याला ढोळा गणपती आहे ते जर करता आलं तर ते करू.
आपण कुठे जातो?
तर घरी जातोय, घरी जातोय हां.
हं?
तर ते करून मग आपल्या पुणे मार्गे आत्ता आपण मुंबईला जाणार आहे. लास्ट टाईमला जो आलो आपण, येताना आपण पोलादपूर मार्गे आलेलो. तो पोलादपूर मार्गाचा बघितलं घाट जो आहे ना, सध्या काम सुरू आहे, त्यामुळे जरा दरड वगैरे बरूच बऱ्याच कोसळलेल्या दिसल्या, त्यामुळे तिकडून जात नाही आपण, पुणे मार्गे जाणार आहे. तर आता तरी जाऊया, परतीचा प्रवास आपण सुरू केला आहे. Mapro Garden ला जाऊ, शॉपिंग करू, त्याच्यानंतर पुढे बघूया कुठे कुठे काय काय होत आहे. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती दे मम्मा की.
मोरया मोरया जय.
चला, इकडचे रस्ते पूर्ण वळणा वळणाचे आहेत, तर जरा निवांत निवांत जा कधी आलात तर. चला, आलेले आता तापोळा महाबळेश्वर रोडला आणि हे हे पण पूर्ण घाट रस्ताच आहे. पावसामध्ये जरा आरामात गाडी चालवा. घाट कुठलाही असो, शक्यतो पावसात थांबू नका. घाटामध्ये फोटो वगैरे काढण्यासाठी मोह तर प्रत्येकाला आवडत नाही, पण तरीसुद्धा जास्त वेळ राहण्याचा टाळा. तर आपल्याला महाबळेश्वर गाठायचं आहे. किती वाजता प्रवास सुरू झाला आहे बघा, चार वाजून पन्नास मिनटं. पाऊस थांबलाय बऱ्यापैकी. काल आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा तुफान पाऊस होता, आज त्यातल्या त्यात बरं आहे. तर महाबळेश्वर गेल्यानंतर समजेल. आणि या पट्ट्याला तसं धुकं कमी प्रमाणात असतं. आता थोडा पण घाटात वर गेलो ना की धुकं बघा किती लागेल, चालू होईल मग. महाबळेश्वर सोडून आपण आता वेण्णा लेकच्या इथे आलो आहे. बोटिंग आता पावसाळ्यात नाईंटी पर्सेंट तरी या बंदच असतील आणि बंदच असतात कुठे, कारण भरपूर पाणी आहे. आणि इकडे हॉर्स रायडिंग पण होते, हे बघा करू शकताय. म्हणजे वेण्णा लेकच्या बाजूलाच, म्हणजे हा बोटिंग पॉईंट आणि त्याच्या बाजूलाच आहे ना तो ग्राउंड आहे, तिकडे तुम्ही हॉर्स रायडिंग करू शकताय. आताचे रेट्स वगैरे मला काय माहिती नाहीत. एक ट्रिप आपण शक्यतो नोव्हेंबर डिसेंबरला एकदा करू विंटर सीझनसाठी, तर तेव्हा बघूया या सगळ्या एन्जॉयमेंट तेव्हा घेऊ. आता पावसामध्ये या सगळ्या गोष्टी काही करताच येणार नाही. आणि वेण्णा लेकच्या इथला रस्ता थोडासा खराब आहे. त्याने गुगलवाली बाई आम्हाला सांगत होती ट्रॅफिक आहे, त्याची ट्रॅफिक नाही, स्लोमध्ये गाड्या जातात, रस्ता खराब आहे म्हणून.
धुकं भरपूर आहे. हा इकडे बघा वेण्णा लेक बोट पॉईंट कुठे आहे, हा समोर दिसतोय का वेण्णा लेक बोट क्लब. आणि इकडे खाऊ गल्ली पण आहे, खायला प्यायला सोय भरपूर आहे इथे. आता फक्त मकेच दिसत आहेत. चला पुढे जाऊया, आपल्याला मॅप्रो गार्डनला जाऊन थोडं शॉपिंग करूया. मॅप्रोचं आउटलेट आहे तिकडे, त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास. मॅप्रो गार्डनच्या इथे आलो आहे. इथे ना फुल पार्किंग एकदम, म्हणजे मला वाटतं दहा पंधरा मिनटं आपली गेली पार्किंग लावण्यामध्ये. फायनल इकडे पार्किंग लावलं आहे फन टाऊनच्या इथे. आता इथे चहा वगैरे पिऊ, नंतर मग गार्डनमध्ये जाऊया, शॉपिंग वगैरे करू नंतर. चहा प्यायला आहे, चहा पिऊया, मस्त थंड वातावरण आहे. चला शॉपिंग झाले सगळ्यांची, बॉक्स भरून. आता आपण करूया बॉक्स भरून शॉपिंग. आता
चला तर आता आपण जाऊया मॅप्रो गार्डनला, शॉपिंग करूया.
मॅप्रो गार्डनला. ओके, ए शॉपिंग शॉपिंग हां. इकडे सगळा गेमिंग झोन आहे आणि खालच्या बाजूला इकडे वॉशरूम आहे. वॉशरूमला तर ॲक्च्युली आम्ही सर्वजण चाललो आहे, वॉशरूमला जाऊन मग जाऊया शॉपिंगला. फोटो काढण्यासाठी मस्त स्पॉट आहे तिकडे. या बाजूला इकडे रेस्टॉरंट पण आहे, म्हणजे तुम्हाला काही खायचं वगैरे असेल तर इकडे त्या गोष्टीमध्ये तुम्ही एन्जॉय करू शकता. आईस्क्रीम वगैरे पण इकडे मस्त मिळतं. तर आत्ता जाऊया पहिलं तर शॉपिंगला, शॉपिंग करूया पहिले. इकडे छोटासा आर्टिफिशियल झरणा धबधबा आहे, फोटो वगैरे मस्त येतात इथे. ॲक्च्युली इथे फुलं होती, ती फुलं आता सध्या गायब आहेत. लास्ट टाईम आलेलो ना तेव्हा इथे मस्त फुलं होती याच्यामध्ये. चला वरती जाऊया, सर्वजण ऑलरेडी वर गेले आहेत. सुरुवात इकडे सगळे सरबत आणि सिरप्स वगैरे आहेत. पब्लिक कुठे गेली आपली बघायला लागेल. टेस्ट वगैरे इकडे करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही घेऊ शकता. या बाजूला इकडे स्ट्रॉबेरी प्रोडक्ट आहेत. स्ट्रॉबेरी सध्या आपल्याला पावसात मिळणार नाही, थंडीच्या दिवसात स्ट्रॉबेरी छान मिळते इकडे.
दिलंय मम्मी तुम्हाला.
हो, गार्डनमध्ये शॉपिंग झाली आता इकडे, तरी पण काही शॉपिंग संपत नाही. चिकी वगैरे घेतात काय काय अजून एक्स्ट्रामध्ये.
दादा ही कसं आहे?
चॉकलेट की दुनिया. अवनीला हे जेलीवाली चॉकलेट नाही आवडत. नाव नाही काय घ्यायचं तुला? चिक्की.
सहा बॉल टाकायचे नंबर मध्ये, त्यापैकी टोटल आली समोरचं गिफ्ट.
हम्म. अच्छा,
कितीला?
नेम लगा अमित, नेम.
शंभरला सहा बॉल.
शंभरला सगळ्याला आहे रे. सहा सात नऊ पंधरा सगळ्याला आहे.
जॉईंट करेगा.
खेळ बघूया. फेकायचं नाही आहे, सोडायचं आहे, सोडायचं आहे.
फेकायचं नाही सोडायचं छोड़ना है.
पंधरा दोन सतरा.
दोन एक पाहिजे एक.
आता आहे ना एकच पाहिजे,
एक में डाल, एक नाहीतर सतरा.
डेअरी मिल्क किटकॅट एकच.
एकच पाहिजे, एकच, एक एक.
एकच पाहिजे, एक में जाना चाहिए, एक नहीं आएगा तो.
छे, अरे अरे ये दोन पडले.
अरे अरे
Welcome.
Loss. काय करते आता
आय नंबर.
अरे तू नंबर तुम्ही बोलणार रे.
मी
हा,
अच्छा नाही नाही तुम्ही
तुम्ही सांगा
तू?
बोला, मी जे मारलं ते नंबर झाला.
मी नाही, तुम्ही सांगून फोडायचं.
अच्छा नाही, पचास सौ का तीन,
सांगून पुढ
हा
नंबर बोल पहिले कोणचे पे निशान.
सांगून फोड. बोल
अकरा नंबर. हा
अकरा. हा येल्लो वाला अकरा.
कुठला पण अकरा ना?
नाही, येल्लो एकच
नाही नाही,
येलो. अरे यार
जरासा वरती
हो
<laughs> थोडासा वाचला.
थोडा श्वास थांबू ना सर.
एक नंबर यार.
हा एक नंबर नेम आहे म्हणजे.
आता घेऊ अकरा.
हा कुठला?
परत अकरा, आता अकराच
तोच तोच.
रेड रेड व्हाईट येल्लो अकरा.
अकराच फोडायचा आहे.
येलो ना
हा
अरे
बंदूक उधर बंदूक तुझी हलते.
उधर ही लगा वापस,
बंदूक अभी समज गया.
हा
जरा श्वास थांबू.
परत अकरा.
अकरा. हा
पुन्हा नहीं है अभी. एक नंबर बच्ची.
अरे उडवला रे, उडवला रे.
Thank you thank you so much.
<laughs> हा खाली
वो पहिले भी फुटत हे जजमेंट से फोडना चाहिए था पाहायला.
हा चॉकलेट भेट आता भेटलाय ते परत कर.
घ्यायला पाहिजे होता.
हात जिंकले आपण, त्यांना बोल.
<laughs>
आता परत एक किलो, परत एक चान्स घे.
हा बरं नंबर काय भेटणार?
अभी दो फोन अंकिता
तेच भेटणार.
एक ला ते दोन ला छोटा पॅरिस आहे.
यांनी बघ बरोबर अकरा बोलले ना, अकरा मारला
हा
एक फोडला तर तेच.
अमितने.
आता चार हा दादा,
चार. हा
चार.
तू बोलून मारायचं.
अरे
ए
जरा वरती गेला.
थोडा ऊपर गया.
क्रॉस गेला यार.
बीच में गया क्या उसके?
हा
सांस रोक के मारो.
हे खेळूया.
परत चार.
खेळले थांबलो आम्ही.
चार.
मला एक दे ना, मला एक चान्स दे.
अरे लागून गेला वरती.
जस्ट वर.
आता परत चार.
बोलून मारायचं.
हा मग सांगायचं तो नंबर
नंबर सांगायचा तोच करायचा. छे
अरे जरा एक लकी चान्स.
उधर ही
हो thank you so much.
Welcome boss.
आता फिफ्टी वन.
हा
कोणता दुसरा मारला तर
फिफ्टी वन नाही, मग काय नाही, तोच पाहिजे.
मना
Fifty hundred.
अरे यार
चार चार गेम झाला ना,
हा एक नंतर रिंगचे एकच
तेरा काय बघ आता इकडे.
रिंगचे गेला चार झाले ना, फक्त एक बाकी.
तेरावरती दोन, दोन नाही तर पाच, दोन नाही तर पाच.
एक परत
शंभर
छे सोळा आले.
झाला.
काय नाही.
हा टेडी दे ना.
जिंकलात काय?
जिंकले.
हा मुलगी दे ना, मुलगी नाही ना.
पॅरिस.
महाबळेश्वरला येऊन पॅरिस जिंकले.
ठीक आहे
ये
वा वा वा.
ठीक आहे.
अमितने तर खजाना जिंकला वाटतं. टेडी.
हा निकेत दादाचा लास्ट गेम है.
हो गया निकेत, किती पाडतो ग्लास?
एक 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 मिनट रुक, एक मिनट एक मिनट. हाँ बेचते नहीं, हम लोग खेलने आए.
निकेत मध्ये जा.
मारू.
हा
हा मार मार मार, शाबास.
एक मिनट थोड़ा पीछे पीछे बोल लगा. आ आओ अभी चार
चार उरले, चार उरले, चार.
अजून दोन.
चार को मार, चार को एकदम.
निकेत तुझा नेम लागलाच पाहिजे हा.
वाह.
ते जवळ जवळ करा. शेवटल्याला. ओके हा एक तरी पाडा, नाही तर ते तीन उडव मधलं.
काहीतरी यायला पाहिजे. आबरा का डाबरा
ओ good shot good shot.
अरे Good shot.
तीन तीन.
बघूया.
ओ ओ ओ ओ my God.
<laughs> सात वाजून दहा मिनिटं झालेत.
नाही बघ
गेम्समध्ये बराच वेळ गेला, शॉपिंग तर झाली. अमितने तर मजा केली भरपूर.
चार पाच गेम जिंकले.
हजार रुपये का नोट उडा दिया. हजार रुपये आज नोट बंद झाली ना आता,
हा, बंद झाले.
म्हणून त्याने उडवून टाकला.
बोलते मी मी बोलत होते बॅग.
काय पाहिजे? अच्छा, संध्याकाळचे सात वाजून वीस मिनटं झालेत. मॅप्रो गार्डनच्या इथून आपण निघालो आहे. आता पसरणी का पसरणी काय नाव आहे ते, त्या घाटमार्गे आपल्याला आता वाईतून जायचं आहे पुण्याला, पुण्यातून मुंबई.
नाही दुसरा बॅग नको.
किती वाजतील ते बघूया. मध्ये कुठेतरी जेवणाचं पण बघावं लागणार आहे ना निको, बघायला लागेल कारण टाईम होणार.
हम्म जेवण करावं लागेल, खूप टाइम होता.
सात दोन अडीच तरी वाजतील बहुतेक बहुतेक. पाचगणीला पोचलो आहे तर इथे फुलच करून टाकाय टाकी, म्हणजे कसं थांबायला नको मध्ये कुठे. पाचगणीला आलो आहे फायनली, मेन एरिया पाचगणीचा. तर इथून काळोख झाला बराच, म्हणजे आमच्या अंदाजानुसार आम्ही लेट आहे, बराच लेट आहे.
म्हणजे तो मोबाईल ठेवतो, वाजत राहणार तो आता नेटवर्क आहे तो म्हणून.
लागलं त्याला
रात्रीचे अकरा वाजून चाळीस मिनटं झालेत. आपण
बघ चालू झालं.
तू जेवली ना आता?
कुठे होतो?
मी यांना बोलली तरी घ्या.
हिंजेवाडीच्या पुढे, म्हणजे आता आपण पुणे मुंबई एक्सप्रेसवे आला
आता जेवली ना नको करतील ते त्यांच्यात किती देणार काय
बहीण आता नाही.
कंटिन्यू करणार आता प्रवास.
बिस्किट खाल्ला आणि चकली खाल्ला.
त्याच्या अगोदर जेवलेला आहे, आता निघूया. पाच किलोमीटरवरती पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे. चला घरी जायला इथून साधारण चार तास तरी कन्फर्म. कळवायला आलो आहे, रात्रीचे दोन वाजलेत. मी आणि निकेतच होतो, बाकी सर्व झोपलेत फासफूस एकदम. <laughs> चहा पिऊया. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळी आम्ही काहीतरी साडेतीन चारच्या आसपास आलो. ॲक्च्युली होतं काय माहिती आहे का, ड्रायव्हरच्या बाजूला जो राहतो ना तर त्याचं पण मेन काम असतं. तर परवा दिवशी पण जाताना पण पूर्ण जागा होतो, तिकडे झोप झाली, सात आठ तास झोपलो. त्याच्यानंतर काल पण असं होतं की पूर्ण थकलेलो, सकाळी बोटिंग केलेली, त्याच्यानंतर मग स्विमिंग चालू होती बराच वेळ, त्यानंतर जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर प्रवास करत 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 येतो. रात्री झोप तर येत होती नक्कीच. थोडा वेळ अमितने गाडी घेतलेली हायवेला, त्याच्यानंतर परत मग निकेत आणि मीच बसलेलो पुढे. तर मग कसं रात्रभर जागरण होतं, मध्ये एक दोन वेळा आम्ही चहा पण प्यायलो, पाडचे मस्त झोपलेले आम्ही दोघं चहा प्यायलो मध्ये दोन वेळा. त्यानंतर घरी आलो. तर सकाळी पटकन झोप लागली ना, पण चारच्या दरम्यान झोपलो असेल. आणि परत मग सात वाजता आमच्याकडे पाणी येतं, तर मग पाणी भरायला उठलो आणि मग उठलोच. तर आता झोप झालेली नाही, आता निघायचं आपल्याला ऑफिसला. बघूया आलो तर आज लवकर येईन. मग मग कसं थोडा वेळ दुपारचं वगैरे म्हणजे चार साडेचारला जरी आलो तरी पण मग एका दोन तास झोपलो तरी फरक पडेल. तर छान ट्रिप झाली मंडळी. mahabaleshwar म्हटलं की पावसाळ्यातून सहसा जास्त कोणी जात नाही, जाणारे जातातच, पण मेन त्याचा सीझन असतो स्ट्रॉबेरीचा वगैरे तो थंडीतून, त्यामुळे मग थंडीतून ते मे महिन्यापर्यंत mahabaleshwarला जास्त जण जातात. तर पावसाळ्यातलं mahabaleshwar पण अनुभवायचं होतं आणि खास आपल्याला ॲक्च्युली जायचं होतं तापोळ्याला. तर तापोळ्याचा पण कसं आहे मस्त अनुभव आहे, भावांना पण द्यायचा होता. बऱ्याच वेळा डिस्कशन आमचं झालेलं, तर दीपक दादांशी पण बोलणं झालेलं की मी येतो आहे, तर मग तिकडे पण बुकिंग्स केलेली. त्याच्यानंतर बोटिंगची ॲक्च्युली शक्यता होत नाही, तर त्यांना जस्ट बोललो की वातावरण चांगलं आहे तर निघूया. तर मग पॅन्डल बोट झाली, कायाकिंग पण रिस्कवर केलेली. कायाकिंग ॲक्च्युली यावेळेस आहे ना भरलेलं खोर आहे, पण लाईफ जॅकेट घालून सगळ्या गोष्टी केल्या तर सगळं व्यवस्थित होईल. तर तो पण अनुभव छान होता. शिवसृष्टीमध्ये आपण थांबलो, त्याच्यानंतर निघालो. येता येता ॲक्च्युली वाईचं आपले जे डोळ्या गणपती आहे ते गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं होतं, पण उशीर झालेला आणि पावसाचं प्रमाण पण जास्त होतं, त्यामुळं मग तिकडे काही गेलो नाही, थेट आपण घराकडे आलो. तर असा हा ओव्हरऑल एक शुक्रवारी आपण निघालो, शनिवार रविवार आणि आज सोमवार सकाळ, असं दोन दिव दोन दिवस आणि दोन नाईटचा प्रवास मस्त झालेला आहे. तर चला मंडळी, mahabaleshwarला तुम्ही गेल्यानंतर अजून काही पॉईंट मिस झाले असतील तर ते सुद्धा नक्की सांगा, आपण नेक्स्ट ट्रिपमध्ये कव्हर करायचा प्रयत्न करू. तर चला मंडळी, आतापुरतं तरी ते थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.